होली आई रे कन्हाई रंग छलके, सुना दे जरा बासुरी. होली आई रे आई रे होली आई रे. खेलो रंग हमारे संग, आज दिन रंग रंगीला आया, हो दिन रंग रंगीला आया. केतकी गुलाब जूही चंपक बन फूले, केतकी गुलाब जूही चंपक बन फूले. हा हा वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. नमस्कार मंडळी, आता या इतक्या गाण्यांची झलक दाखवण्याचे कारण म्हणजे हा आठवडा आहे प्रेमाचा, भक्तीचा, संत महतीचा, आध्यात्मिकतेचा आणि प्रबोधनाचा. सुरुवातीला आली आहे होळी. अग्नीचे वरदान असलेल्या हिरण्यकश्यपू याची बहीण असणाऱ्या होलिकेच्या मांडीवर प्रल्हादाला बसवून मारण्याच्या प्रयत्नात होलिका जळून जाते. कारण या वरदानाचा दुरुपयोग केल्यास ती नष्ट होईल हे तिच्या लक्षात येत नाही. थोडक्यात काय, वाईट प्रवृत्तीची होळी झाली. आणि म्हणूनच दृश्य होळी हे प्रतीक आहे, पण आपल्या देहात उमटत राहणाऱ्या वाईट विचारांची होळी करून सद्गुणाचे विविध रंग अंगी बाणवले तर तनमनामध्ये वसंत फुलायला वेळ लागणार नाही. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदन. होळी शांत झाल्यावर उरलेली राख अंगाला लावतात. काही ठिकाणी चितेची राख देखील अंगाला लावली जाते. होळी आणि राधाकृष्ण याचं अतूट नातं आहे. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी. उत्तर प्रदेशातील मथुरा, वृंदावन, बरसाना जे राधेचे जन्मस्थान आहे, इथे आठ दिवस होळी खेळली जाते. मथुरेमध्ये फुलांची उधळण केली जाते, त्यालाच फुलांची होळी म्हणतात. लाठ्या काठ्या मारणे म्हणजे लठमार होली किंवा लठ्ठू होली असं देखील म्हणतात. रंग उडवणे, तसंच शेणी उजो ही गोव्यातील होळीसुद्धा प्रसिद्ध आहे. म्हणजेच रंगपंचमी ही होळीच्या दुसऱ्या दिवसापासून ते पार आठ दिवस खेळली जाते. हां, आता काही काही ठिकाणी पंचमीच्या दिवशीच खेळली जाते, काही ठिकाणी फक्त दुसऱ्या दिवशी खेळली जाते. परंतु एकूण काय, या उकाड्यापासून जीवाला थंडावा मिळण्यासाठी आनंदरूपी रंगात बुडून जाणे. होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं. गिले शिकवे छोड़ के दोस्तों, दुश्मन भी गले मिल जाते हैं. होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं. या आनंदात भर पडते ती वसंत ऋतूची. उन्हाचा चटका जरी बसत असला तरी वसंत ऋतूच्या आगमनाने झाडाला नव्या नव्या फुटलेल्या पालवीने मन सुखावते. सृष्टी नवचैतन्याने बहरून येते. कुहू कुहू बोले कोयलिया, कुहू कुहू बोले कोयलिया, कुंज कुंज में भंवरे डोले, गुनगुन बोले आ कुहू कुहू बोले कोयलिया. सज सिंगार रुत आई बसंती, जैसे नार कोई हो रसवंती. डाली डाली कलियों को तितलियां चूमे, फूल फूल पंखड़िया खोले, अमृत घोले आ कुहू कुहू बोले कोयलिया. असा फुललेला पळस, पांगारा, मोह, बहावा म्हणजे वसंतोत्सव, निसर्गाचा उत्सव. सृष्टीचे रूप खुलविणारा, नवीन धान्य घरात आल्यामुळे शेतकऱ्याला सुखावणारा हा निसर्ग म्हणूनच आपल्या तुकोबारायाला सोयरा वाटतो, ज्यांची आज तीनशे पंच पंच्याहत्तरावी बीज आहे. आपली महाराष्ट्रभूमी संतांच्या अवताराने पावन झाली आहे. अनेक थोर संत या भूमीवर होऊन गेले. त्यापैकी भागवत धर्माची पताका देशभर नेणारे, ज्यांच्याविषयी असे म्हटले जाते, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से कळस. फाल्गुन वद्य तृतीयेला देहूमध्ये संत तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले.
त्यांना नेण्यासाठी देवांनी पुष्पक विमान पाठवले होते. हे वैकुंठगमन होत असताना तेथील नांदुरकीचा वृक्ष हलला होता. आजही ही गोष्ट प्रत्ययाला येते व याच वेळी तुकारामाचे वैकुंठगमन झाले असे समजून पुष्पवृष्टी केली जाते व पुढील कार्यक्रमांना सुरुवात होते. देहूसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी तुकाराम बीज सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. तुकाराम महाराजांच्या जयघोषाने आणि अभंगाने सर्व ठिकाणचे वातावरण भारून जाते. अत्यंत साधे जीवन जगत असलेल्या तुकाराम महाराजांनी आयुष्यभर पांडुरंगाची भक्ती केली. कुणाच्याही निंदेची, टीकेची पर्वा न करता फक्त पांडुरंगाचे स्मरण हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय बनले होते. तुकारामांची गाथा हा आपल्यासाठी अमूल्य ठेवा आहे. यातील अभंगाचा अर्थ समजून घेऊन आचरण केले तरीसुद्धा आपले कल्याण होईल एवढी ताकद त्यांच्या अभंगात आहे. जीवनामध्ये कसे वागावे, आचरण कसे असावे, स्वतःचा उद्धार कसा करून घ्यावा याची शिकवण त्यांनी लोकांना दिली. अशीच मोठी शिकवण संत एकनाथ यांनीही दिली. संत एकनाथांची श्री एकनाथ षष्ठी फाल्गुन वद्य षष्ठीला साजरी केली जाते. औरंगाबाद जिल्ह्यामधील पैठण ही नाथांची जन्मभूमी. एकनाथ महाराज आपले गुरु जनार्दन स्वामी यांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी याच तिथीला साजरी करत आणि महाराजांचा देखील तोच जन्मदिवस व जलसमाधी दिवस. त्यामुळे षष्ठीचा सोहळा पैठण येथे तर होतोच, पण गावोगावी असंख्य भाविक हा सोहळा भक्तिभावाने साजरा करतात. त्यांचे अभंग, गवळणी, भारूड, ओव्या यांनी सारा परिसर अगदी दुमदुमून जातो. संत ज्ञानेश्वरानंतर अडीचशे वर्षांनी नाथांचा जन्म झाला. एकनाथ संत एकनाथांचे कार्य फार मोठे आहे. ज्ञानेश्वरांची समाधी शोध व जीर्णोद्धार, ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत लोकांसमोर त्यांनी आणली. भागवत पुराणाच्या स्कंदावर भाष्य, अभंग, भारूड, गवळणी, ओव्या, रूपक यातून अंधश्रद्धेवर त्यांनी घणाघात केला, जनजागृती केली. स्त्रियांवरील अत्याचार पाहून साक्षात जगदंबेला दार उघड बये, दार उघड म्हणत साद घातली. मनोरंजनातून प्रबोधन हे त्यांच्या भारुडांचे वैशिष्ट्य होय. दादला नको ग बाई, विंचू चावला, आली आली हो भागाबाई अशा अनेक भारुडाचे गारूड आजही जनमानसावर आहे. हिंदीमध्येही त्यांची प्रचंड ग्रंथसंपदा आहे. भारतभर भ्रमण करून लोकांचे प्रबोधन करून संत ज्ञानेश्वराचे अपुरे राहिलेले कार्य त्यांनी पुढे नेऊन वारकरी संप्रदायाची पती पताका तेजाने तळपत ठेवली.
एकनाथ षष्ठीला पैठण येथे लाखोंच्या संख्येने अंदाजे सहाशे दिंड्यांमधून भाविक हजर असतात. त्यामुळे आषाढी वारीनंतर हीच मोठी वारी आहे. तीन दिवस नामसंकीर्तन, भजन, प्रवचन, कीर्तन याने अवघे पैठण भक्तिरसात बुडून जाते. एवढा नाथ महाराजांचा महिमा आहे. तसेच सर्व ठिकाणीही असेच नामसंकीर्तन, भजन, प्रवचन केले जाते. तर अशा सर्व रंगात आपण रंगून जात असताना आपल्याला आता वेध लागलेले असतील ते नववर्षाचे, अर्थात चैत्र महिन्याचे. चला तर मग भेटूया आता नववर्षात.